अभ्यासू मुख्यमंत्री आणि धाडसे निर्णय घेणारे मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा लौकिक आहे ते आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे आपल्या भावना व्यक्त करतील जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांचं कोळी भवनाच्या भूमिपूजनाला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी माजी मंत्री आणि आमदार गणेश नाईकजी मंदाताई मात्रे, खासदार नरेश मस्के विनय सहस्त्रबुद्धे या कार्यक्रमाचे संयोजक आणि कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश पाटीलजी प्रवीण दरेकरजी मंदा निरंजन संदीप संदीपजी नाईक विजय चौगुले ज्ञानेश्वर मात्रे देवानंद भोईर शिवाजी पाटील शिवराम पाटील अभय पाटील तानाजी पाटील चेतन पाटील विशाल पाटील रामचंद्र घरत आणि पहाडसिंग सुरडकर तसेच व्यासपीठावरील सर्व कोळी समाजाचे बांधव मान्यवर आणि समोर बऱ्याच वेळापासून बसलेले आपले कोळी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो मी आजच्या या कोळी भवनाच्या भूमिपूजन प्रसंगी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे कोळी बांधव हा दर्याचा राजा आणि मुंबईचा भूमिपुत्र आणि खऱ्या अर्थाने सगळीकडेच मुंबई असेल एम एम असेल जिकडे तिकडे कोळी बांधव हा आपला भूमिपुत्र आहे आणि या भूमिपुत्रासाठी आज एक मोठा असं भव्य कोळी भवन उभारण्याचा संकल्प आमदार रमेश पाटील यांनी केलेला आहे त्याबद्दल मी मनापासून आमदार रमेश पाटील यांचं अभिनंदन करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो अतिशय मोठी वास्तू होईल आणि त्या वास्तूचा उपयोग राज्यातून येणारे कोळी बांधव भगिनी घेतील आणि खऱ्या अर्थाने ज्याची गरज होती त्याचा पाठपुरावा रमेश पाटील यांनी देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होता होते तेव्हापासून केला आणि त्याला आता मूर्तरूप आज आलंय आता वास्तू उभी राहील रमेश पाटील यांना देवेंद्रजीनी देखील सांगितलंय की वास्तू पुन्हा पुन्हा होत नाही मोठी भव्य दिव्य वास्तू उभी करा आता मी आणि देवेंद्रजी दोघही इथं असल्यामुळे पैशाची काय आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून आज आपण जर पाहिलं की कोळी बांधव अगदी मन मोकळ्या स्वभावाचा ओटात एक ओटात एक असं कधी त्यांनी केलं नाही आणि म्हणून जेव्हा कोळी बांधवांचे प्रश्न आले मग एम टी एच एल आपला अटल सेतूचा विषय असेल कोस्टल रोडचा विषय असेल किंवा वाडवण बंदराचा विषय असेल किंवा अनेक ठिकाणचे जे कोळी बांधव जे, जे नाशिक मधले विषय असतील तेव्हा सरकारने अतिशय सकारात्मक भूमिका घेतलेली आहे कारण शेवटी आज आपले योगदान जे आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही खरं म्हणजे कोळी बांधव अतिशय प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात पण आपण पाहतो की जेव्हा जी ट्वेंटीचा आपला जगभरातले लोक मुंबईत आले होते जी च जे कार्यक्रम होता त्यावेळेस कोळी गीताला आणि कोळी डान्सला त्यांनी प्राधान्य दिलं आणि परदेशातून आलेले आपले पाहुणे कोळी डान्स आणि कोळी गीतावर खुश झाले खरं म्हणजे ह्या सगळ्या ज्या काय आपली परंपरा आहे आपली संस्कृती आहे आणि संस्कृती जपण्याचं काम आपण केलेलं आहे मगाशी रमेश पाटील यांनी सांगितलं मंदाताईनी सांगितलं नाईक साहेबांनी सांगितलं की भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे कोळी बांधव हा भूमिपुत्र आहे आणि आमच्या सरकारचंही एकच सूत्र नोकरीत पहिला भूमिपुत्र त्यामुळे कोळी बांधवाला बिलकुल अन्याय होऊ देणार नाही आणि म्हणून मी एवढच सांगतो की आज जे प्रकल्प होत या प्रकल्पांमध्ये कोळी बांधवांच्या जमिनी असतील कोळी बांधवांचं त्या भागातलं वास्तव्य असेल कोळी बांधवांचं त्या भागातलं योगदान असेल हे कधी कुठेही नाकारलं जाणार नाही आणि म्हणून आज आपण पाहिलं की रमेश पाटील यांनी त्यांच्या मनोगतामध्ये अनेक मुद्दे मांडले नाईक साहेबांनी आणि मंदाताईंनी मांडले आणि आपण सगळेजण आई भक्त आहोत आणि एकविरा आईला आपण जातो नवस करतो आणि तिचा आशीर्वाद घेतो आणि म्हणून सरकारला देखील आई एकविरेचा आशीर्वाद प्राप्त आहे आणि म्हणूनच आपण दोन दोन वर्षांमध्ये एवढी कामं केली आज आपण पाहिलं अटल सेतू झाला कोस्टल हायवे झाला मुंबईतली नव्या मुंबईतली मेट्रो झाली आज राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये विकासाचं पर्व सुरू झालंय देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्याही वेळेस अनेक निर्णय घेतले लोकहिताचे निर्णय घेतले शेतकरी कष्टकरी कामगार कोळी बांधव माता भगिनी सगळ्यांसाठी जलयुक्त शिवार सारख्या योजना केल्या परंतु मध्ये जे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ते सगळे प्रकल्प बंद पाडले त्याच्या चौकशा सुरू झाल्या पण सुदैवाने या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार पुन्हा स्थापन झालं आणि सगळे स्पीड ब्रेकर आम्ही हटवले आणि प्रकल्पांना चालना दिली एक प्रकल आज एकीकडे प्रकल्पांना चालना देतोय दुसरीकडे या राज्यामध्ये उद्योग येत आहेत तरुणांच्या हाताला रोजगार या ठिकाणी मिळतोय आणि एकीकडे एक एक आपण कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजने सारखी योजना सुरू केली आज माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत लाडके भाऊ आहेत लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण युवा योजना सुरू केली देशातलं पहिलं राज्य आहे की प्रशिक्षण भत्ता देणार राज्य आपलं पहिलं सहा हजार आठ हजार आणि दहा हजार था रुपये माझ्या भगिनींना बहिणींना महिन्याला दीड हजार वर्षाला आठ अठरा हजार रुपये देणारा निर्णय आपण घेतला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला असे अनेक निर्णय घेतले म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा प्रयत्न आपल्या सरकारने केलेला आहे आणि म्हणूनच हे सरकार लोकप्रिय झालं अल्पावधीमध्ये सगळ्यांना वाटत हे आपलं सरकार आहे हे सर्वसामान्यांच सरकार आहे सर्वसामान्य माणसं मग मला रमेश दादा सांगत होते तुमच्या काळामध्ये आणि देवेंद्रजींच्या काळात सगळ्या मागण्या सगळे प्रश्न सगळे जे काही प्रकल्प आहेत आणि प्रकल्पांबरोबर सगळे लोक प्रश्न घेऊन येतात मी हो अरे बाबा थोडा वेळ आम्हाला दिला पाहिजे म्हणाल तुम्ही लोक करणार आहात असा विश्वास लोकांच्या मनात आहे म्हणून सगळे लोक येतात हेच खरं म्हणजे आमचं समाधान आहे खरं म्हणजे सरकार सर्वसामान्यांसाठी असत सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी असत प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी असत सर्व क्षेत्राचा विकास करण्यासाठी असत आणि म्हणूनच आज त्यांनी सांगितलं जे कोळी बांधव जे आपल्या दाखल्याचा विषय आहे प्रमाणपत्राचा आमच्या दोन तीन बैठका झाल्या त्याचा अभ्यास गट ताबडतोब आपण अभ्यास गट त्याचा काम करतोय आणि खऱ्या अर्थाने आम्ही नेहमी सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे हे सरकार हे सरकार जे आहे फसवून खोट बोलून लोकांची दिशाभूल करणार नाही लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून दिशाभूल केली फसवलं पण माणूस एकदाच फसतो आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो आणि म्हणून जे काय कायद्याच्या चौकटीत आणि कायद्यावर टिकणार स्वरूपी घेतलेला निर्णय टिकला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत असतो परंतु रमेश पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा असतो जातीच्या दाखल्याच्या बद्दल काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी आम्ही दूर केल्या ज्या काही अडचणी सोडवायच्या आहेत जे काही तांत्रिक काही कायदेशीर बाबी आहेत जे अडथळे आहेत त्या अभ्यासगट त्यामध्ये नक्की एक चांगला सकारात्मक अभ्यास करेल आणि आपल्याला जे जे काय अडचणी आहेत त्या नक्की दूर केल्या जातील एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि त्याचबरोबर जे काही अनेक विषय घेतले जे विकासाच्या प्रकल्प असतील काही जे आपले त्यांचं नुकसान भरपाई असेल मोबदल्याचे विषय असतील मंदाताईनी देखील सांगितलं तुमचं जे काय काही निर्णय घेतलेले आहेत लाडके बहीण दोन भाऊ आहेत तिकडे काळजी करू नका आणि म्हणून या ठिकाणी सरकार हे काम करणारच सरकार आहे निर्णय घेणारच सरकार आहे या ठिकाणी देखील काही हॉस्पिटल असेल आणखी काही योजना आहेत मराठा भवन आहे यासाठी देखील सरकारने निर्णय घेतलाय नाईक साहेबांनी देखील अनेक वेळा मागणी केली बैठका झाल्या त्यामध्ये देखील सी सिडको या सगळ्याचे मिळून महापालिका हे जे का लोकहिताचे जे प्रश्न आहेत हे लोक हिताचे निर्णय घेणार आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय आज नवी मुंबई मध्ये एअरपोर्ट होतोय अटल सेतूच लोकार्पण झालं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते देवेंद्रजीच्या काळात भूमिपूजन झालं आणि त्याचं लोकार्पण मोदीजींच्या शुभ हस्ते झाले असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेतोय आणि माझ्या कारकिर्दीमध्ये देवेंद्रजी असतील अजितदादा असतील आम्ही सगळे मिळून एक टीम म्हणून काम करतोय आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी सरकार कधी हात आकडता घेणार नाही एवढंच या प्रसंगी या मी सांगतो आणि जे जे विषय आहेत या नव्या मुंबईतले त्याच्या डिटेल मध्ये मी जाणार नाही परंतु जे प्रकल्प माझ्या डोळ्यासमोर आहेत महापालिकेचे असतील ते प्रकल्प त्या वास्तू लवकरच होतील आणि त्याला कुठेही विलंब होणार नाही आणि काही निर्णय जे लोकहिताचे घ्यायचे आहेत लोकांसाठी घ्यायचे आहेत ज्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांना होणार आहे त्यामध्ये बिलकुल तडजोड केली जाणार नाही त्यामध्ये सिडको असेल डी असे, असेल महापालिका असेल याना योग्य ते निर्णय लोकहितासाठी लोकांच्या भल्यासाठी सरकार घेल हा हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय कि गरजेपोटी बांधलेल्या घरांचा एक विषय मोठा आणि म्हणून भूमिपुत्र आहेत कुटुंब वाढलं मग भाऊ आणि त्यांची फॅमिली वाढली आणि मग गरजेपोटी आपण घर बांधली आणि त्या इमारती झाल्या आता त्या इलीगल झाल्या परंतु जेव्हा मी नगर विकास मंत्री होतो तेव्हापासून जेव्हा गगराणी होते गगराणी त्याच्यानंतर आता असीम गुप्ता आहेत आणि यांच्याकडून आपण या सगळ्या ज्या काही सूचना ज्या आहेत जनतेच्या या मूळ भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या त्या त्या सगळ्या घेतल्यानंतर आपण निर्णय देखील आता घेतलाय की गरजेपोटी बांधलेल्या घर जे आहेत त्यांना पूर्णपणे नियमाकुल रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे ते कारण त्या त्यांच्या हक्काची घरं आहेत आणि त्यासाठी अनेक बैठकाही झाल्या देवेंद्रजींना देखील त्या बाबतीमध्ये सगळी इतंबुत माहिती आहे आणि आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की ही सर्व घरं जी आहे ही अतिक्रमण आपण म्हणतो परंतु आता त्याचं जी आर त्याच्यावर माझी त्या फाईल वर सही देखील झालेली आहे त्याचं जी आर निघेल आणि ही सगळी गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज होतील तुमच्या हक्काची होतील आणि तुम्हाला न्याय मिळेल त्याचबरोबर तिथे एक आपला एक त्याच्यात मुद्दा होता की जी प्लिंत आहे प्लिंट पर्यंत आपण मर्यादित राहू बाहेरच जे आहे जागा ती आपल्याला करता येणार नाही असा मुद्दा आला परंतु मी सांगितलं ज्या घरामध्ये लोक राहत आहेत त्याच्या आजूबाजूच्या जागेचा वापर करतायत हे सगळं ज्या सगळं नियमाकुल केलं पाहिजे रेग्युलाइज केलं पाहिजे आणि तशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय आणि त्याचबरोबर आजूबाजूची जी वापरातली जागा आहे ती देखील रेग्युलाइज होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला भूमिपुत्रांना होईल पैशाचा जो जे आपण शुल्क घेणार होतो ते शुल्क देखील कमी केलं त्यामध्ये दोन हजार स्क्वेअर फूट पर्यंत पंधरा टक्के पाच हजार पर्यंत पंचवीस टक्के आणि ते पण आपण जो बेस रेट आहे या बेस रेटच्या खूप कमी या ठिकाणी लोकांना पैसे द्यावे लागतील त्यामुळे परवडलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलाय आणि म्हणून या गरजेपोटी नाईक साहेब जी घरांचा जो प्रश्न होता आपण माझी फाईल वर सही झाली आहे मालकी हक्काने त्यांना मालकी हक्काने आपण ती घर रेग्युलाइज करतोय म्हणजे खासदार मला खासदार आता गेल्या आठवड्यात या विषयावर सांगत होते मी त्यांना सांगितलं याच्यावर खूप अभ्यास झाला खूप सगळ्यांची मागणी आली रमेश दादांनी देखील आपल्या भाषणामध्ये मग अशी मुद्दा तो सांगितला आणि म्हणून हे गरजे जी आहेत त्याचा विषय अगदी ते मालकी हक्काची होतील नियमाकुल होतील आणि आपल्याला उद्या विकासाला कुठली अडचण त्याच्यामध्ये राहणार नाही अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो त्याचबरोबर हे जे काही आता भूमी आपलं कोळी भवन जे कोळी भवन आपण बांधताय नाईक साहेबांनी सांगितलं की पहिले आपण उद्योगपती होते आणि उद्योग सोडून आपल्या लोकांच्या सेवेचा उद्योग सुरू केलाय आणि खऱ्या अर्थाने लोकसेवक म्हणून खरं म्हणजे समाजाची सेवा याच्यापेक्षा दुसरं काय आणि म्हणून आज तुमच्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रा लोक आलेले आहेत ही तुमच्या कामाची पोच पावती आहे आणि म्हणून काम आपण करत राहा बिलकुल काळजी करू नका याला पैसे कमी पडणार नाहीत एक आणखी मला मी आम्ही सांगतो तुम्हाला की त्याचा डिझाईन आणखी बघा एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि त्यामध्ये भव्य दिव्य असं कोळी भवन कुठेही झालं नाही अशा प्रकारचं कोळी भवन आपण करा आणि त्याचं नाव झालं पाहिजे एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि जे जे काही विषय आपले आहेत हे विषय जे शासन स्तरावर प्रलंबित आहेत ते दे देखील एक एक करून तातडीने त्याचा ता निर्णय घेतला जाईल कारण नव्या मुंबईमध्ये महापालिका एक काम करते महापालिका एमआयडीसी आणि सिडको अशा तीन एजन्सी आहेत त्यामध्ये लोकांना त्याचा फटका बसता कामाने लोकांना त्याची अडचण होता कामाने यासाठी देखील सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचं मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा रमेश पाटील यांच मनापासून मी अभिनंदन करतो कारण आपण पाहिलं की एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक सातत्याने त्यांचा मुलगा पण असतो त्यांच्या बरोबर आणि तो पण सारखा धावत असतो आणि त्यांचं वैयक्तिक काही काम नसतं पण समाजाचं काम असत लोकांचं काम असत जे काही प्रश्न घेऊन ते माझ्याकडे आले एकही वैयक्तिक काम कधीच घेऊन आले नाही जे आणलं ते या आणलं आणि म्हणून समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न आहे अभिनंदन करावं तेवढा या कोळी भवनाच्या शुभारंभ प्रसंगी भूमिपूजन प्रसंगी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मुख्यमंत्री महोदय आपण आपल्या